नमस्कार, मी सुनील साळवी. दैनिक सागरच्या SagarWave या यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या निवडणुकीचा माहोल सुरू आहे. राज्यातल्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि काही तासांवर मतदान होणार आहे. सर्वांचं लक्ष मुंबई महानगरपालिकेवर लागून राहिलं आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर यावेळी कोणाची सत्ता येईल याची जबरदस्त उत्सुकता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर माझ्याशी चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर सर आहेत. सर, आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्ते.
अनेक वर्षापासून आपण पत्रकारिता करताय आणि आपल्याला प्रदीर्घ अनुभव आहे, व्यासंग आहे. यावेळच्या निवडणुकीकडे आपण कसं पाहता?
यावेळची निवडणूक एकदम वेगळी आहे. कारण आपण नेहमी म्हणतो, गेले 25 वर्ष शिवसेनेची सत्ता होती मुंबई महापालिकेवर, पण या सगळ्या 25 वर्षामध्ये भारतीय जनता पक्ष हा सत्तेमध्ये भागीदार होता हे आपल्याला विसरता येणार नाही. फक्त 2017 साली जेव्हा दोन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढले, मुंबईमध्ये एकमेकांच्या विरुद्ध लढले, त्यावेळेला सुद्धा दोन्ही पक्षांची ताकद आपल्याला दिसून आली. त्यावेळेला शिवसेनेचे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे, अविभाजित शिवसेनेचे 84 आणि भाजपचे 82 अशी नेक टू नेक अशी त्यावेळेला फाईट झालेली होती.
एक संघ असताना.
पण त्यावेळेला भाजपने सांगितलं, आम्ही सत्तेमध्ये सहभागी होणार नाही, आम्ही वॉचडॉग म्हणून, पहारेकरी म्हणून इथं काम करू. म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये, म्हणजे तसं बघितलं तर 9 वर्षांनी निवडणूक होतीये, त्यावेळेला शेवटच्या टर्ममध्ये भाजप सत्तेत सहभागी नव्हता. दुसरं एक वेगळं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या हयातीनंतर ही मुंबईतली पहिली निवडणूक होती आहे. आणि बाळासाहेब ठाकरे हयात असताना प्रत्येक वेळेला जी काही 25 वर्ष सलग सत्ता शिवसेनेकडे होती त्यावेळेला फक्त शिवसेनेचाच महापौर झालेला आहे. या काळामध्ये किंवा आजवर मुंबई महानगरपालिकेच्या स्थापनेपासून भाजपचा महापौर या शहरावर कधीही झालेला नाही. आज भाजप ही अतिशय बलाढ्य अशी संघटना आहे. केंद्रात सत्तेवर आहे, राज्यामध्ये सत्तेवर आहे, पण मुंबई महापालिकेवर त्यांना आजवर कब्जा मिळवलेला नाही. ही त्यांची बोच आहे. आता दोन ठिकाणी प्रचंड सत्ता असताना, मोठी संघटना हाताची असताना, म्हणजे ते तर दावा करतात की आशियातली सर्वात मोठी संघटना आहे भाजप, सर्वात मोठी सदस्य संख्या आहे भाजपकडे. मग अशा वेळेला या देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे, त्याच्यावर आपली सत्ता का नसावी, म्हणून भाजपने सर्वस्वपणाला लावलेला आहे. आणि भाजपच्या दृष्टीनं अत्यंत प्रतिष्ठेची ही निवडणूक आहे. आणि ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या दृष्टीनं काही करून आपलं अस्तित्व, आपली ताकद आणि पुन्हा शक्य झालं तर महापालिकेवर कब्जा मिळवणं यासाठी त्यांची धडपड चालू आहे.
पण आता यावेळी राष्ट्रवादी फुटलेली आहे, शिवसेना फुटलेली आहे, दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढते, शिवसेना जी शिंदे सेना म्हणून परिचित आहे ती, RPI आणि भाजप यांची एकत्र युती ती मैदानामध्ये आहे. त्यांनी विकासाचा अजेंडा समोर राबवायला सुरुवात केलेली आहे. ठाकरे बंधूंनी मराठीचा मुद्दा प्रकर्षाने पुढे आणलेला आहे. या सगळ्या मुद्द्यांवर आपण कशा पद्धतीने पाहता?
आता पूर्वी जेव्हा शिवसेना आणि भाजप बरोबर होती तो भाग वेगळा होता. आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे जून 2022ला पहिल्यांदा शिवसेना फुटली, नंतर एका वर्षाने राष्ट्रवादी फुटली. म्हणजे या राज्यातले दोन मोठे जे प्रादेशिक पक्ष होते याच्यात मोठी तोडफोड झाली, फूट झाली, दुभंगले आणि वेगळे झाले. म्हणजे इकडे एकनाथ शिंदे मोठ्या प्रमाणावर बाहेर पडले, त्यांच्याबरोबर मुंबई ठाण्यातले असंख्य नगरसेवक, म्हणजे ठाण्यामध्ये तर जवळजवळ 90% नगरसेवक, 67 पैकी 66 नगरसेवक ठाण्यात त्यांच्याबरोबर गेलेत. मुंबईत जवळजवळ 70-80 नगरसेवक त्यांच्याबरोबर निघून गेलेले आहेत. आज सगळी शिवसेनेची मूळ ताकद होती, आज जास्तीत जास्त ताकदीवरती सुद्धा एकनाथ शिंदेनी कब्जा केलेला आहे. अशा वातावरणात निवडणूक होतीये. आणि भाजपचं एक नेहमीचं तंत्र असतं की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवतो. म्हणजे भाजपने गेल्या इतक्या वर्षात काय विकास केला, कोस्टल रोड केला, अटल सेतू केला, समृद्धी मार्ग केला, नवीन विमानतळ उभारलं वगैरे वगैरे तसं सांगत असतात, ठीक आहे. पण या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यापेक्षा मराठीचा मुद्दा खेचून आणण्यामध्ये ठाकरे बंधू यशस्वी झालेले आहेत. तसं बघितलं तर ठाकरे बंधू हे 20 वर्षांनी एकत्र आलेले आहेत. पण दोघांनाही कळून चुकलेलं आहे की भाजप जर सत्तेवर असेल तर आपल्या अस्तित्वाची सुद्धा ही फार मोठी लढाई आहे. त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची लढाई ही मुंबई महानगरपालिकेची आहे. त्यामुळे ते दोघं एकत्र आले आणि मराठीचा मुद्दा हा शिवसेना ज्या पद्धतीनं, ज्या प्रकर्षानं, ज्या तडफ्यानं मांडतं तसा कुठलाही पक्ष मांडत नाही. पण शेवटी काँग्रेस हा राष्ट्रवादी पक्ष, राष्ट्रीय पक्ष आहे, भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे. त्यांना एका भाषिक किंवा प्रांतिक या विषयावरती निवडणूक ते लढवत नाहीत आणि त्यांना तसंच परवडणार नाही, का त्याचे इम्पॅक्ट परिणाम असतात हे देशभर होत असतात. त्यामुळे मुंबईतल्या मराठी माणसाचा मुद्दा आणि मुंबई आणि मराठी माणूस हा पहिल्यापासून ठाकरे बंधूंनी मुद्दा सुरू केला आणि भाजपने जरी प्रयत्न केला विकासाचा मुद्दा मांडायचा किंवा हिंदुत्वाचा मुद्दा मांडायचा, तो इथं जास्त टिकू शकला नाही आणि भाजपला सुद्धा मराठीच्या मुद्द्यावरती यावं लागलं आणि ही ठाकरे बंधूंची खेळी यशस्वी झाली असं मला वाटतं.
याच्यापूर्वी दोन ठाकरे बंधू आमने सामने लढायचे आणि मतांचं विभाजन व्हायचं, आता दोघे जण एकत्र आलेले आहेत, तर याचा फायदा मिळू शकतो का?
अगदी तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. गेल्या 20 वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. प्रत्येकाची व्होट बँक वेगळी आहे. ठाकरेंची जी म्हणजे उद्धव ठाकरेंची व्होट बँक ही भाजपने तोडली.
मनसेचे 2017मध्ये 7 नगरसेवक निवडून आलेले होते मुंबई महापालिकेवर, पण ते 7ही नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सामील झाले आणि आजच्या घडीला मनसेचा एकही नगरसेवक मुंबई महापालिकेत नाही. पण मनसेची प्रत्येक वॉर्डामध्ये काही ना काहीतरी टक्केवारी निश्चित आहे. सत्ता असो वा नसो, राज ठाकरे यांना मानणारा मतदार आणि त्यांच्याशी निष्ठावंत असलेला मनसैनिक किंवा कार्यकर्ता ही संख्या निश्चित काही आहे. आता हे दोघं एकत्र आल्यामुळे ठाकरे बंधूंना त्याचा लाभ होण्याची शक्यता आहे.
आता टक्क्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर 65% मराठी समाजाची मतं आहेत, 23% मतं ही मुस्लिम समाजाची मानली जातात आणि 12% मतं ही गुजराती, मारवाडी यांची पाहिली जातात. दुसरीकडे 137 वॉर्ड हे मराठी समाजाचे आहेत, त्या खालोखाल 45 हे मुस्लिम बहुल समाजाचे मानले जातात, 23-24 हे इतर समाजाचे आणि 10 वॉर्ड हे परप्रांतीयांचे किंवा उत्तर भारतीयांचे समजले जातात. तर हा मराठी जो टक्का आहे तो ठाकरे बंधूंच्या पाठीशी राहील असं वाटतंय मराठीच्या मुद्द्यावरून?
एक त्याच्यामध्ये आहे की मराठी मतदार हा सर्व राजकीय पक्षांमध्ये विभागला गेलेला आहे. काँग्रेसमध्ये आहे, भाजपमध्ये आहे, ठाकरेंच्या उबाठा सेनेमध्ये आहे, मनसेकडे आहे, शरद पवार अजित पवारांच्या पक्षाकडे आहे, इव्हन प्रकाश आंबेडकर रामदास आठवलेंच्या पक्षातले कोण आहेत? मराठीच लोक आहेत ना. कारण मराठी मतदार हा सर्व 6, 7, 8 पक्षात विभागला गेलेला आहे आणि पुन्हा अपक्ष आहेत तेच मराठीत जास्त आहेत. दुसरी गोष्ट, या मुंबईमध्ये 1.5 कोटीची जी मुंबई आहे त्याच्यामध्ये मराठी लोक किती आहेत, मराठी मतदार किती आहेत? आता 1 कोटी 3 लाख मतदार जरी असले तर मराठी मतदार किती आहेत? आता कोणी म्हणतं याच्यामध्ये 40% आहेत, कोणी म्हणतं 45% आहेत, कोणी म्हणतं 35% आहेत. 2011 नंतर जनगणना झालेली नाही, त्यामुळे आज नेमके मराठी मतदार किती आहेत हे सांगता येत नाही. म्हणजे काही नेत्यांच्या म्हणण्यानुसार 20 ते 25% मराठी माणूस मतदार जास्त असू शकतो, हा मुंबईत शिल्लक राहिलेला आहे आणि बाकीचे जास्त आहेत. म्हणजे दुसऱ्या भाषेत जर सांगायचं झालं तर 1 कोटीपेक्षा जास्त लोक हे अमराठी या मुंबईमध्ये राहतात आणि 40 ते 45 लाख लोक, हा सुद्धा आकडा खूप मला मोठा वाटतो, एवढे नाही आहेत, हे मुंबईमध्ये राहतात. तर याच्यामधला जो मराठी माणूस आहे 40 लाखातला, तो या 7-8 पक्षात डिव्हिजन त्याचं झालेलं आहे. पण गेल्या काही दिवसात ज्या घटना घडलेल्या आहेत त्याचा परिणाम होऊन मराठी माणसाला असं वाटतंय की आपण एकत्र यायला पाहिजे आणि मुंबई ही मराठी माणसाच्या हातात राहिली पाहिजे, ही भावना प्रबळ होती आहे. आणि याला म्हणजे माझ्यासारख्या एक पत्रकाराला वाटतंय, सर्वसामान्य लोकांनाही वाटतंय. आणि सर्वात तुम्ही बघा जेवढे जेवढे सर्वे येत आहेत, टीव्ही चॅनल पासून वेगवेगळे प्रायव्हेट सगळे सर्वे, त्याच्यामध्ये ठाकरे बंधूंना अनुकूल किंवा झुकतं माप देणारे सर्वे आहेत, हे सुद्धा आश्चर्यकारक आहेत असं मला वाटतं. कारण भाजप एक हाती येणार होतं, एकतर्फी निवडणूक होणार होती, त्याला चाप लावण्याचं काम ठाकरे बंधूंनी गेल्या 8 ते 15 दिवसामध्ये केलेलं आहे. त्यात अनेक घटना घडलेल्या आहेत आणि त्यांनी मराठीचा मुद्दा तो प्रकर्षाने मांडलेला आहे, आक्रमकपणे मांडलेला आहे, त्याचा हा परिणाम आहे असं मला वाटतं.
आता दलित आणि मुस्लिम समाजाची जी मतं आहेत ती आपल्याकडे खेचण्यासाठी राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढली असं आपल्याला वाटतं का?
मुळामध्ये या शहरामध्ये राष्ट्रवादीचं एवढं नाहीये. आता त्यांचे अध्यक्ष ते नवाब मलिक आहेत, त्यांचा होल्ड कुर्ला किंवा त्या मतदारसंघात चांगला आहे. त्यांच्या घरातलेच 3 उमेदवार तिथं निवडून आहे. नवाब मलिकांच्या घरातले तिघही निवडून आले तर मला आश्चर्य वाटणार नाही, कारण त्यांचं काम चांगलं आहे आणि पूर्वीपासूनचा हा रस्त्यावरचा नेता आहे नवाब मलिक. भाजपच्या दृष्टीनं कुठल्या तरी तो एका प्रकरणात गुंतलेला नेता असेल, पण तो रस्त्यावरचा संघटनेचा माणूस आहे, त्याच्या घरातले तिन्ही लोक निवडून येऊ शकतात. दुसरी गोष्ट, मुस्लिम मतदार जो आहे हा गेल्या निवडणुकीपासून हा शिवसेनेला म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा देतोय. जेव्हा भाजपने शिवसेना फोडली आणि ठाकरे बाहेर पडले आणि त्यांनी जेव्हा भाजपला आव्हान दिलं, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आव्हान दिलं, तेव्हा मुस्लिमांची खात्री पटली की भाजपला आव्हान देणारा महाराष्ट्रातला हा एकमेव नेता आहे. आज मुस्लिम समाज हा भाजपबरोबर नाहीये. भाजपने आज जेवढी उमेदवारी दिलेली आहे त्यातला एकही उमेदवार मुस्लिम नाहीये. बाकी सगळ्यांनी दिलेली आहेत मुस्लिमांना, पण भाजपने दिलेलं नाहीये. कारण आम्ही मुस्लिमांबरोबर नाही हे भाजपचं चेहरा दाखवायचा असतो आणि आम्ही केवळ हिंदू वोट बँक आमची आहे हे त्यांना ठसवायचं असतं. पण मुस्लिम हे लमसम एक गठ्ठा मतदान करतात आणि गेल्या लोकसभा निवडणूक असोत, विधानसभा निवडणूक असोत, त्याचा लाभ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला झाला, म्हणून त्यांचे जास्तीत जास्त खासदारही निवडून आले आणि विधानसभेतही त्यांना फायदा झाला आणि मुस्लिम समाज तिकडे जाईल. तुम्ही दलित समाजाबद्दल ते म्हणलात, दलित समाज हा प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे किंवा रामदास आठवले यांच्यामध्ये विभाजित झालेला आहे. त्यामुळे या समाजाची गरज आहे मतदार म्हणून, पण तो 3 ठिकाणी विभाजित झाल्यामुळं काही ठिकाणी बीजेपीला मतदान जाऊ शकतं, काही ठिकाणी ठाकरे बंधूंना जाऊ शकतं, पण मुंबईतली लढत ठाकरे बंधू विरुद्ध भाजप अशी लढत असल्यामुळं हा समाज 2 ठिकाणी विभागला जाईल. रामदास आठवले जरी भाजप बरोबर असले, केंद्रामध्ये असले, एनडीए मध्ये असले, तरी रामदास आठवल्यांच्या पक्षाला एकही जागा भाजपने मुंबईत दिलेली नाही, हे त्यांचं शल्य आहे. आणि त्यांचं शल्य हे शेवटी मतदानामध्ये सुद्धा प्रभावित होऊ शकतं, प्रतिबिंबित होऊ शकतं, ते आपल्याला उद्या बघायला मिळेल.
2017मध्ये काँग्रेसला 31 जागा मिळाल्या होत्या, 31 नगरसेवक निवडून आले होते. यावेळी काँग्रेसने वंचित बरोबर आघाडी केली आणि ते मैदानामध्ये उतरले. तर हा प्रयोग कितपत यशस्वी होईल असं वाटतंय?
मला वाटत नाही फारसा यशस्वी होईल, कारण अनेक ठिकाणी वंचितचे उमेदवारच त्यांना मिळालेले नाहीये.
हा, बरोबर.
त्यामुळे वंचितनं किती गांभीर्याने निवडणूक घेतलेली आहे दुसरी गोष्ट, प्रकाश आंबेडकर आणि काँग्रेस ह्यांची जी हातमिळवणी झालेली आहे किती टिकेल याच्यावरही माझा विश्वास नाही. काँग्रेसनी उद्धव ठाकरेंबरोबर काय युती केली नाही त्याचं कारण दिलं की आम्हाला तुम्ही मनसेला बरोबर घेणार असाल तर आम्हाला मनसे नको, कारण मनसे परप्रांतीयांच्या विरोधात भूमिका घेतात, आम्हाला त्यांचा ते पक्ष देशव्यापी आहे, आम्हाला त्याचा त्रास होईल, म्हणून आम्ही तुमच्याबरोबर येणार नाही. त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. ठीक आहे, एक चांगलं असतं की स्वतंत्रपणे लढवल्यावर आपलं या शहरामध्ये प्रत्यक्षात ताकद किती आहे कळतं. पण त्यांनी ठाकरेंबरोबर जर युती केली असती तर काँग्रेस आणि ठाकरे दोघांनाही त्याचा फायदा झाला असता. पण वंचित बरोबर युती केल्यामुळे किती फायदा होईल मला वाटत नाहीये. अनेक ठिकाणी त्यांच्या जागा रिकाम्या पडलेल्या आहेत आणि वंचितनं आपल्याला मिळालेल्या जागा काँग्रेसला परत केल्यात आणि त्या ठिकाणी उमेदवार न मिळाल्यामुळे तिथं अपक्ष उमेदवारांना पाठिंबा द्यायची पाळी या दोन पक्षांवर आलेली आहे.
यावेळी निवडणूक आयोगाने एक विचित्र निर्णय जाहीर केला की मतदान किंवा प्रचार संपलेला असताना सुद्धा उमेदवाराला गाठीभेटा घेता येऊ शकतात. एक पत्रकार म्हणून आपण ह्या निर्णयाकडे कसं पाहता, कसं सांगाल?
आणि मला याचं आश्चर्य वाटलं, यापूर्वी असं कधी झालेलं नव्हतं. त्यांनी असा का निर्णय घेतला? आणि आता म्हणतात फक्त वाजत गाजत तुम्ही काही करायचं नाही, घरोघरी भेटी करायच्या वगैरे. आता शेवटच्या एकदा प्रचार बंद झाल्यावर फिजिकली कुठल्या उमेदवाराला शक्य आहे का कोणाच्या घरी जाऊन प्रचार करणं? फार तर एक कुठल्या तरी चाळीत जाऊन किंवा एखाद्या नाक्यावर जाऊन तो एक 15 मिनिटं लोकांशी बोलू शकेल, पण पुन्हा त्याला सभेचं रूप येईल, सभा घेता येणार नाही. घरोघरी शेवटच्या 24 तासामध्ये, 48 तासामध्ये कोणालाही ते शक्य नाही. हा निर्णय कोणासाठी घेतला हे मात्र आश्चर्यकारक आहे.
महायुतीकडून जो विकासाचा अजेंडा राबवला जातोय की विकास आम्ही प्रचंड प्रमाणात केली, हा मुद्दा एक ठासून सांगितला जातोय, तर त्याचं वास्तव स्वरूप काय आहे आणि मुंबई महानगरीचे प्रमुख नागरिक प्रश्न कोणते आहेत?
एक आहे, विकासामध्ये भाजप सरकारने फडणवीसांच्या नेतृत्वाखाली ज्या कामाला गती दिलेली आहे ना, ते मान्य करायला पाहिजे. कारण मेट्रो ही मुंबईची गरज होती, ती वरून करायची का खालून करायची, म्हणजे जमिनी खालून, याचा वाद घेण्यातच अनेक वर्ष घालवली. आणि भाजपने जेव्हा वेगवेगळ्या शहरात सगळ्यात मुंबईची गरज असताना सगळ्यात उशिरा मेट्रो ही मुंबईत आलेली आहे. सगळ्यात पहिले दिल्लीत आली, कलकत्त्यात आली आणि बंगळुरूमध्ये सुद्धा आली. वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या मेट्रो सुरू झाल्या, मुंबईत का सुरू होत नाही? आणि जी काही मेट्रो घाटकोपर ते वर्सोवा एकच लाईन आपली चाललेली होती ती सुद्धा खाजगी कंपनीला दिली गेली. पण आता जे जाळं जे पसरलेलं आहे ते मुंबईच्या दृष्टीने आवश्यक होतं. त्यामुळे सर्वसाधारण मतदारांना भाजपचं हे काम दिसतं. कोस्टल रोड सुरू झाला, भाजपचं काम दिसतं. समृद्धी मार्ग भाजपचं काम दिसतं. अटल सेतू भाजपचं काम दिसतं. आज एसी लोकल भाजपचं काम दिसतं. म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर या शहरासाठी उभारण्यामध्ये भाजपने जी तत्परता दाखवली, जो वेग घेतला, त्याचं कौतुक करायलाच पाहिजे. आणि सर्वसामान्य मुंबईकर, मध्यमवर्गीय मुंबईकर याची ती गरज आहे हे समजून जी भाजपच्या सरकारने, केंद्राने आणि राज्यांनी गुंतवणूक केली ती अभिनंदनीय आहे. त्याचा त्यांना फायदा होऊ शकतो. पण त्याचा गवगवा होण्यापेक्षाही संपूर्ण निवडणूक ही मराठीच्या मुद्द्यावरच फिरत राहते असं आपल्याला दिसून येतं.
यावेळी एक नवीन चित्र बघायला मिळालं आपल्याला.
65 पेक्षा जास्त उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि आज अविनाश जाधवांच्या याचिकेवर कोर्टाने ती फेटाळलेली आहे, ते त्यांना त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर हा नवीन पायंडा सुरू झाला, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, राज ठाकरेंनी ठाण्याच्या सभेत असो किंवा शिवाजी पार्कच्या सभेत असो, जाहीरपणे सांगून ते ज्या ज्या उमेदवारांना अशा ऑफर गेल्या, 1-1 कोटी, 5-5 कोटी, 3-3 कोटी, त्या उमेदवारांनाच उभं केलं ना आमच्याकडे ऑफर आल्या म्हणून. कुलाब्यामध्ये तिथल्या महिला इच्छुक उमेदवारांनी आज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे की मला किती दमदाटी केली, धाक दक्षता दाखवला, पैशाचा त्याचा आमिष दिलं, म्हणजे 5 लाखापासून बोली सुरू करतात आणि 5 कोटीपर्यंत जातात. हा सगळा नवीन प्रकार आहे. म्हणजे साम दाम दंडभेद आमचेच निवडून यायला पाहिजेत याचं चित्र या निवडणुकीत दिसलं. नगर परिषदेमध्ये दिसत होतं, पण त्याचा जास्त गवगवा झाला नाही, कारण नगर परिषदेची मर्यादा लिमिटेड असते, क्षेत्र मर्यादित असतं. पण महापालिका निवडणुकीने हे हायच तंत्र वापरण्यात आलं. आणि राज ठाकरे म्हणतात तसा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे, एवढा पैसा येतो कुठून कुठून? नोटाबंदी झाल्यानंतर नोटा तर दिसता कामा नयेत. नोटाबंदी झाल्यानंतर सुद्धा 1-1 कोटी, 5-5 कोटी कॅशमध्ये दिल्या जात असतील, उमेदवारांच्या घरी, पदाधिकाऱ्यांच्या घरी पैशाच्या बॅगा मिळत असतील, गाडीतनं दररोज कुठं ना कुठं तरी पैशाच्या थैला लाखो लाखो रुपयांच्या कॅश मिळत आहेत सगळीकडे. हे काय चाललेलं आहे? याचा अर्थ तुमच्या सत्ताधारी पक्षाचं संरक्षण असल्याशिवाय हे अजिबात शक्य नाही. आणि त्यातून अनेक गोष्टी उघडकीत होतात, लोक पोलीस त्या ताब्यात घेतात, पुढं काय कारवाई होते कोणालाही कळत नाही, कोणाला जेलमध्ये जातात, कोणाला शिक्षा होतात, काहीच कळत नाही. एक दिवस बातमी येते, तो विषय संपतो. पण हे सगळं लोकशाहीला, निवडणुकीच्या दृष्टीनं अतिशय लांछनास्पद आहे, अत्यंत वाईट आहे असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न विचारून आपण ही मुलाखत थांबूया. मुंबईचा टोटल मतदानाची जर प्रक्रिया आपण पाहिली तर दरवेळेला मुंबईचा टक्का घसरलेला असतो, अगदी 50-55 ह्या दरम्यानच मतदान होतं. तर त्या संदर्भात एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून मतदारांना आपण काय आवाहन कराल?
आणि प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. शेवटी वाजपेयींचं सरकार सुद्धा एक मताने पडलेलं होतं हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण आपला लोकप्रतिनिधित्व निवडून येणार आहे, त्याच्या हातात आपण आपला वॉर्ड सोपवतो ना. उद्या आपल्याला त्याच्याकडे हक्काने जायचं आहे, कोणाला पाठवू? आपण मतदानालाच गेलो नाही तर आपण बेफिकीर आहोत. तुम्हाला हा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक अधिकार म्हणून दिलेला आहे की आमचं काम करण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून महापालिका असो, विधानसभा असो, लोकसभा असो, तिथं पाठवण्याचा जो अधिकार दिलेला आहे तो आपण पाळायला नको. आणि मुंबईमध्ये 45-50% मतदान होतं. हे सुसंस्कृत शहर आहे, सुशिक्षित शहर आहे, या शहरात हे मतदान कमी होतं हे काही मुंबईला साधेसं नाही आहे. त्याच्यामध्ये मला 2-4 कारणं वाटतात. एक म्हणजे सुट्टी असली की लोक निघून जातात. दुसरी गोष्ट, कोणालाही निवडून आलं तरी माझ्यात काय फरक पडणार आहे, मला काय त्याचं घेणं देणं, अशी जी प्रवृत्ती आहे. कारण मला दुसऱ्या दिवशी लोकलनी गर्दीत खेचाखेची करून ऑफिसला जायचं आहे किंवा माझ्याकडे कार असली तरी ट्रॅफिक जाममध्ये माझी अडकणार आहे.
आणि नंतर कोणी मला भेटत नाही, 5 वर्ष कोणी येत नाही. आपण बघतो की आपण गेल्या वेळेला निवडून दिलेले नगरसेवक, आमदार आज कुठं दिसतात का? कार्यक्रमात दिसत असतील, आणखीन काही जाहिरातीमध्ये दिसत असतील, आपल्याला परत दिसत नाहीत, फक्त आत्ताच भेटतात. त्यामुळे त्यांच्याबद्दल आपल्याला ती आपुलकी राहत नाही. त्यांचे कार्यकर्ते, सगळे सोयरे हे त्यांच्यासाठी कदाचित खुश असतील की आपला माणूस इथं निवडून गेला, त्यांचं भलं होत असेल. पण समाज आणि लोकप्रतिनिधी यांच्यातलं नातं एक पालक आणि तो मतदार असं असलं पाहिजे. पालकाच्या दृष्टिकोनातनं लोकप्रतिनिधी आपला संपर्क कायम ठेवला पाहिजे, तर मतदारांना वाटेल नाही आपण जाऊन मतदान केलं पाहिजे. पण हा हक्क बजावून आपल्याला पाहिजे तो कोण नेहमी भेटू शकेल, कोण आपल्यासाठी काम करू शकेल, हाक मारल्यानंतर कोण उघडू शकेल आणि कोण उपलब्ध आहे हे लक्षात घेऊन त्याला निवडून द्या. पक्षापेक्षा उमेदवार बघून निवडून दिलं तर तुमचं कल्याण अधिक होईल असं मला वाटतं. मतदान जास्तीत जास्त करून आपल्याला पाहिजे असलेला आपला विश्वासू उमेदवार निवडून देणं हे अत्यंत गरजेचं आहे.
सरांनी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने संपूर्ण विश्लेषण केलेलं आहे. ही मुलाखत आम्ही इथंच थांबवतो. सर, आपण आलात आणि अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीने आपली मतं मांडलीत, माहिती दिलीत, त्याबद्दल सागर वेवतर्फे आपले आभारी आहोत.
नमस्कार.
ही मुलाखत आपल्याला कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा सागर वेव. धन्यवाद.